भगवान गोरखनाथ का प्रकट दिवस देश भर में श्रद्धा और उत्साह के साथ मनाया गया. इसी क्रम में नागपुर के आराधना नगर क्षेत्र में भी ये पावन दिन अत्यंत भव्यता से मनाया गया. आराधना नगर में स्थित शंकर जाधव के निवास स्थान पर सैकड़ों की संख्या में श्रद्धालु भक्तों ने पहुंचकर भगवान गोरखनाथ के दर्शन किए और पूजा अर्चना में भाग लिया. शंकर जाधव और उनका परिवार भगवान गोरखनाथ के परम भक्त माने जाते हैं. इस अवसर पर उन्होंने विशेष पूजा का आयोजन किया और प्रसाद वितरण के माध्यम से भक्तों का स्वागत किया. पूरे परिसर में भजन कीर्तन और जय गोरखनाथ के जयघोष से भक्ति में वातावरण छा गया.
गोरखनाथजींचा प्रगट दिन कार्यक्रम आहे. दरवर्षी मी करत असतो आणि आमचे काही नाथ समाजाचे सहकारी आहेत, ते सुद्धा आम्हाला हा कार्यक्रम चांगला करण्यास सहकार्य करतात आणि सर्वांच्या सहकार्याने चांगला होत असतो. हा पूर्वी नाथ संप्रदाय म्हणून प्रसिद्ध होता आणि गोरखनाथांचे मोठमोठे मंदिर आहेत आपल्या भारतामध्ये. हरिद्वारला आहे, गोरखपूरला आहे आणि उज्जैनला पण भरतनाथाचं स्थान आहे मोठं प्रसिद्ध. असे बरेच ठिकाणी आहेत, परंतु महंत लोकांनी थोडस जरा नाथ संप्रदायाशी आता नवीन नवीन संप्रदाय येत गेले, त्यामुळे थोडस त्याची प्रसिद्धी कमी होत गेली आहे. तरी आता आम्ही त्या परंपरेतले, आम्ही त्या पिढीतले आहे, तर त्याच्यानुसार आम्ही दरवर्षी करतो आहे. आणि आता जवळपास 300-400 लोक जवळपास दरवर्षी कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि सुंदर त्याने छान कार्यक्रम होतो, महाप्रसाद वगैरे असतो. पूर्वी नाथ संप्रदायाचे जे हठयोग वगैरे होता त्यावर आणि त्यांचे जे पुराणे शाबरी मंत्र वगैरे होते त्यावर बरेच लोक प्रयोग करायचे आणि त्याच्यानुसार काहीतरी लोकांना लाभ मिळतो, लोकांच्या संरक्षण होते, म्हणजे त्यांची ज्या इच्छा असतात त्या मनोकामना वगैरे पूर्ण होतात, असं पुरातन ख्याती आहे नाथ संप्रदायाची. आणि पूर्वी गावागावात सुद्धा गार वगैरे पडायच्या, नैसर्गिक आपत्ती यायची तर त्याच्यापासून नाथ लोक त्यांना सहकार्य करायचे, त्याच्यामुळे काही लोकांना गारपगारी म्हणून हे नाव सुद्धा पडलेलं आहे, कारण की गार वगैरे वार वगैरे हाकलायचे नाथ लोकांचे.
आज महायोगी गुरु गोरक्षनाथजी यांचा प्रकट दिन साजरा करण्यात येतो. महायोगी गोरक्षनाथजी या पृथ्वी तलावावर म्हणजे देशाच्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण कोणत्याही जरी दिशेला आपण जाल तर त्यांची प्रचिती आढळून येईल. त्यांच्या पाऊल खुणा, मंदिर, मठ, धुना, अनेक असंख्य गोष्टी, त्यांचं अस्तित्व तुम्हाला दिसून येईल. गुरु गोरक्षनाथांची एवढीच देण नसून जगाला योग ही देण त्यांची आहे. त्यांच्या नावानुसार गोरक्षासन आसन आहे. एवढंच नाही, अजपाजप, कुंडलिनी जागरण, सिद्धयोग, अनेक अनेक गोष्टींनी आपल्या देशाला सर्वांना त्यांची देण आहे. जे आहे ते शंकरनाथजी जाधव यांच्याकडे केलेलं आहे. महाप्रसादाचे प्रसादाचे आयोजन केलेले आहे. असंख्य भाविक भक्त सुद्धा आलेले आहेत. त्याचप्रमाणे नागपूर शहरामध्ये बहादुरा नवनाथ मंदिर इथे सुद्धा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तिथे सुद्धा भाविक भक्त आलेले होते. गुरु गोरक्षनाथजी यांचा दोनदा म्हणजे प्रकट दिन साजरा केला जातो देशामध्ये. असं व्यक्तिमत्वच त्या पद्धतीचं असावं ते जेणेकरून त्यांचा बुद्ध पौर्णिमेलाच म्हणजे गोरख पौर्णिमा सुद्धा त्या दिवशी असते, वैशाख पौर्णिमेला त्यांचा प्रकट दिन पूर्व भारतामध्ये केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवसाला कार्तिक महिन्यामध्ये त्यांचा प्रकट दिन येत असतो. तर त्यांच्यापासून ते म्हणजे असे व्यक्तिमत्व झाले की ते जात पात, धर्म निर्मूलन, अंधश्रद्धा अनेक गोष्टींचा त्यांनी प्रहार केलेला आहे.
भगवान गोरखनाथ की आराधना नाथ जोगी पंथ के अनुयायियों के लिए विशेष महत्व रखती है। देश भर में उनके अनेक प्रमुख मंदिर और श्रद्धा स्थान हैं, जहां हर वर्ष हजारों की संख्या में श्रद्धालु दर्शन हेतु पहुंचते हैं। कई भक्त तो सैकड़ों हजारों किलोमीटर की यात्रा कर गोरखनाथ महाराज के दर्शन का पुण्य प्राप्त करते हैं। गोरखनाथ संप्रदाय भारतीय संस्कृति में योग, साधना और तप के मार्ग को प्रोत्साहित करने वाला माना जाता है। इस दिन नाथ योगियों और भक्तों ने देश भर में प्रभात फेरी, भंडारा, हवन और ध्यान साधना के कार्यक्रमों का आयोजन किया, जिससे वातावरण में भक्ति और आध्यात्म का सुंदर संगम देखने को मिला। कैमरामैन सचिन के साथ सनी भोंगाड़े, शंखनाद न्यूज, नागपुर।